देवमाणूस उद्धव ठाकरे साहेबच पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार. उद्धव ठाकरे यांच्यासारख्या देवमाणसाला पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापिका सुरेखा निघोट मैदानात उतरल्या आहेत. गावोगावी घरोघरी जाऊन शिवसेना सभासद नोंदणी, मतदार नोंदणी, महिला आघाडी, शिवसैनिकांशी बैठका घेऊन शिवसंवाद कार्य सुरू आहेत. विविध स्पर्धा, कार्यक्रम आणि उपक्रम, यात्रा, उत्सव सोहळ्यास भेटी व भाषणातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देत आहेत. स्वाभिमानी मराठी माणसांची बलाढ्य संघटना शिवसेना मशाल हे चिन्ह जनमानसात पोहोचवण्यासाठी, जनसामान्यांचे प्रश्न समस्यांसाठी शिवसंकल्प भगवा सप्ताहाच्या माध्यमातून अहोरात्र शिवसेना पक्ष संघटना वाढीसाठी झटत आहेत. आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघातील गावे, वाड्या, वस्त्या पिंजून काढून शिवसेना धर्म, मायभगिनी, आबालवृद्ध आणि लाडक्या भावांपर्यंत पोहोचवण्याचं शिवकार्य सुरेखा निघोट यांनी आपल्या महिला आघाडी रणरागिणी व शिवसैनिकांच्या साथीने चालू ठेवले असून शिवसेनेचा भगवा झेंडा विधानसभेवर फडकवण्याचा निर्धार व्यक्त केलाय. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज चॅनल, मंचर.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं काम करतोय. आपल्याला शिवसेनेची सत्ता आणायची आहे महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात ज्यावेळी उद्धव साहेब मुख्यमंत्री होतील त्यावेळेला आपल्या महिलांना न्याय मिळणार आहे. तुम्ही पाहिलं, 2.5 वर्षाचा काळ होता, फक्त साहेब मुख्यमंत्री झाले, त्यावेळी कोविडची लाट आली. त्यांचं किंवा आपलं दुर्भाग्य, पण आपलं एक नशीब म्हणावं लागेल की त्या कोरोनाच्या वाईट काळात उद्धव साहेब मुख्यमंत्री होते म्हणून आपण जगलो. वैद्यकीय सुविधा या चांगल्या प्रमाणात आपल्याला पोहोचल्या आणि आपल्या जगात 5व्या नंबरचा मुख्यमंत्री भारतातला त्यांची नोंद झाली. मग असा चांगला मुख्यमंत्री या विविध कपटी कारस्थानी लोकांनी पाय उतार केला खुर्चीवरून आणि आपल्याला पुन्हा त्या देव माणसाला आपल्याला मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत बसवायचंय आणि आपल्या महिलांची एक ताकद दाखवायची म्हणून आपण हे गावोगावी संघटना बांधत आहोत. हे तुम्हाला पहिलंच क्लिअर सांगते, म्हणजे आपण हा फॉर्म कशाचा भरायचा आहे ही तुमची शंका बाजूला होईल. समजलं?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.